नृसिंहवाडी कृष्णा नदीत बुडून वृद्धेचा मृत्यू. नृसिंहवाडी औरवाडच्या जुन्या पुलाजवळ कृष्णा नदी पात्रात वयोवृद्ध महिलेचा बुडून मृत्यू झाल्याची घटना आज घडली. इंदुबाई रामकृष्ण कदम, वय वर्ष 80 असं मृत महिलेचं नाव आहे. याबाबत शिरोळ पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
नृसिंहवाडी औरवाड जुन्या पुलाजवळ कृष्णा नदीपात्रात आज एका वयोवृद्ध महिलेचा मृतदेह तरंगताना सापडला. याबाबत शिरोळ पोलिसांनी माहिती दिल्यानंतर मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. नृसिंहवाडी येथील ओतवाडी परिसरात राहणाऱ्या इंदुबाई रामकृष्ण कदम यांचा मृतदेह असल्याचे लक्षात आले. वजीर रेस्क्यू फोर्सचे दशरथ शिकलगार, शिवराज सोनार, सामाजिक कार्यकर्ते रमेश सुतार, किरण माने यांनी नदीपात्रातून मृतदेह बाहेर काढला. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर मृतदेह शिरोळ ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी शिरोळ पोलीस ठाण्यात धनाजी कदम यांनी वर्दी दिली आहे. अधिक तपास police head constable Ashok Sarnaik, police constable Jadhav करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.